नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत स्पेशल नवनवीन उखाणे. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल. रावांचं नाव घेते मकर संक्रांती स्पेशल. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या मला. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी. रावांचं नाव घेते आली संसाराला गोडी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या संसाराचे गुपित. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवे घर नवे लोक नवी नवी नाती. नवे घर नवे लोक नवी नवी नाती. माझा संसार होईल मस्त राव असता सोबती. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाची वेळ.
जास्वंदाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदाचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात, मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज, शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज, रावांचं नाव घेते मकर संक्रांती आहे आज. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. तुम्हाला जर हा उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.